नमस्कार आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका महत्त्वाच्या आणि अत्यंत सिरियस विषयावरती बोलणार आहोत. मला माफ करा की गणेश चतुर्थीच्या या मंगलमय दिवसांमध्ये हा एक सिरियस टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन येतोय, पण आपण याकडे कानाडोळा नाही करू शकत. ज्या गोष्टीवरती आपण आज बोलणार आहोत त्याच्याबद्दल एक व्हिडिओ दाखवतो, तो पहा.
الله يرحمه. قل إنا لله وإنا إليه راجعون. اللهم أجرني في مصيبتي واخلف لي خيرا منها. اللهم أجرني في مصيبتي واخلف لي خيرا منها. الله يرحمه.
हा व्हिडिओ जो आत्ता तुम्ही पाहिलात ह्याच्यामध्ये ते लहान मुलाचे श्वास तपासले गेले आणि नंतर त्याच्या हातांना आणि पायांना बँड बांधले गेले. याचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल. पण हा एकमेव मुलगा नाही आहे जो असा मृत्युमुखी पडलाय. गाझामध्ये आत्तापर्यंत गेल्या दोन वर्षांमध्येच जवळपास साडे अठरा हजार लहान मुलं मृत्युमुखी पडलेत एका नरसंहारामध्ये. गाझामधल्या जग सोडून गेलेल्या या साडे अठरा हजार लहान मुलांचं सरासरी वय हे निव्वळ पाच वर्ष होतं. या साडे अठरा हजार लहान मुलांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण चिपळूण येथे दिनांक पाच तारखेला पाच सप्टेंबरला दुपारी तीन ते सात या वेळेत भेटतोय. हा अखेरचा निरोप किंवा शोकसभा ही इस्रायलकडून चालू असलेल्या जेनोसाईडचा निषेध सुद्धा असेल. गाझामधल्या या विषयावरती बोलायला सुरुवात केल्यानंतर माझे काही मित्र आहेत किंवा परिचित आहेत, त्यांनी मला हा प्रश्न केला की आपल्या देशामध्ये इतके दुःख असताना आणि इतके प्रश्न असताना तू गाझाबद्दल का बोलतोस? तर माझं असं मत आहे यावरती की करुणा ही भावना तयार होण्यासाठी राष्ट्रीयत्व किंवा धर्माची सीमा असू नये. म्हणजे असं असू नये की आपल्या देशातला जर माणूस मेला तर आपल्याला जास्त दुःख व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या देशातला माणूस मेला तर कमी दुःख व्हायला पाहिजे, किंवा आपल्या धर्मातला माणूस मेला तर जास्त दुःख झालं पाहिजे आणि इतर धर्मातला एखादा निरपराध मेला तर त्याच्यावरती कमी दुःख झालं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की गाझामधल्या लहान मुलांबद्दल बोलल्याने आपल्या देशातल्या प्रश्नाकडे आपला कानाडोळा होईल असं अजिबात नाही आहे. या उलट आपण संवेदनशील मनांना एकत्र येण्यासाठी आवाहन करतोय. आत्ता गाझामध्ये जेनोसाईड चालू आहे आणि हे लाईव्ह स्ट्रीम्ड जेनोसाईड आहे. आपल्या टी व्हीवरती, आपल्या मोबाईलवरती जे काही चाललंय, जे काही लहान मुलांना मारलं जातंय ते आपल्याला सगळं दिसतंय.
आणि त्यामुळे आत्ता बोलणं हे भागच आहे. कदाचित आज आपण नाही बोललो तर उद्याच्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आपल्या मौनाचा अभ्यास केला जाईल की इतकं सगळं घडत असताना, हजारो लहान मुलांना मारलं जात असताना जग कसं शांत होतं याबद्दल अभ्यास केला जाईल. त्यामुळे let's not bear the shame. आणि याचा निषेध करण्यासाठी आणि जी लहान मुलं गेलेत त्यांच्याबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी आपण पाच तारखेला भेटतोय, तुम्ही नक्की या. या कार्यक्रमासाठी आपल्याला अधिकाधिक व्हॉलेंटियर्सची गरज आहे. या गाझामधल्या लहान मुलांचे चेहरे बघून तुम्हाला जर तुमच्या घरातल्या लहान मुलांचे चेहरे आठवत असतील तर तुमचं सर्वांचं व्हॉलेंटियर्स म्हणून स्वागत आहे. खाली माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, नक्की संपर्क करा.